दरवर्षीप्रमाणे यावर्षीही भव्य संजीवनी कृषी प्रदर्शनास भरघोस प्रतिसाद पाहावयास मिळत आहे. काल प्रदर्शनाचा दुसरा दिवस होता व नागरिकांनी भरगच्च अशी गर्दी केली होती. विविध प्रकारच्या प्रगतशील शेती अवजारे अगदी माफक दरात येथे उपलब्ध आहेत. त्याचप्रमाणे विविध पिकांचे बी बियाणे, रोपे, ट्रॅक्टर देखील येथे शेतकऱ्यांचे आकर्षण ठरत आहे. या व्यतिरिक्त फर्निचर, बिल्डर्स, कपडे, ग्रोसरी, खाऊगल्ली व लहान मुलांचे पाळणे देखील नागरिकांचे आकर्षण ठरत आहे. तसेच सातशे किलो वजनाचा हरियाणा जातीचा बलराम रेडा व तर्की जातीची कोंबडी यावर्षीचे आकर्षण ठरले आहे. या सर्व प्रदर्शनाचा आढावा घेतला ते Kolhapur Liveच्या निकिता पवार यांनी.
वर्षला तीन महिन्याला है. वजन साढ़े छः सौ है. गांव बेलगांव तालुक सिद्धप्पा गडर का नाम है. रेड़ा का नाम बलराम है.
उसको खाना कितना डालते हो आप?
छः के जी डालता है.
दिन का?
हाँ.
और और क्या क्या ये करते हो, उसका देखभाल कैसे करते हो?
घास किस डालता है सेम. सुबह शाम को थोड़ा या कैम्प होली हिंदी भूसा.
अं, हे टर्की पक्षी आहे, हे घराही राखण करते, साबीप आला तर ओरडते. आणि ही महाराष्ट्रात काय ब्रीड व्हायला नाही, बाहेरच्या देशात आहे. हा राजहंस बघत आहे, याला खायला गहू, धान्य, तांदूळ, परत भात बीत सगळं चालते. आणि याला गोट्या बिट्यात पाय एक नंबर चांगला आहे. आणि हे राजहंस बदक आहे.
हॅमस्टर उंदीर कुठल्या देशातली प्रजाती आहे ही?
हां, हे प्रजात म्हणजे चायनामधली आहे ही प्रजात.
हां हां हां. काय याच्यावर थोडी माहिती काय?
ह्याच्यावरची माहिती आपलं ह्याला हराटी वगैरे भाज्या काढते, खायला घाला चालते.
हम्म.
हा रॅबिट हे ससा आहे, त्याला खायला कोबी, हराटी, गाजर तेन चालते. हा शोला पायासाठी एक नंबर आहे.
हां.
ती काय महाराष्ट्रातलीच आहे.
हां.
ती गिरिराज कोंबडी.
हां.
परत ती सिल्की कोंबडी, ती चायनामधली आहे, ती चायनामधली आहे सिल्की कोंबडी. परत ही चिनी कोंबड्या, ही चिनी कोंबड्यांची पिल्ली आहेत.
हं.
आणि ती फायटर कोंबडा कोंबडी, म्हणजे ती फायटिंग करायची. आणि ही उरपाड्या बक्काची कोंबडी. आणि ही हां, आणि ही खडकनाथ.
उरपाड्या पंखाची कोंबडी. कडकनाथ, हां.
ही अं, खडकी कोंबडी आहे, प्युअर खडकी. तिनं आता सात सहा सात पिल्ली काढल्या.
हां हां.
आणि हे रॅबिट ससा आहे. आणि हे लव बर्ड, आफ्रिकन बर्ड आणि कोकॅडल बर्ड.
हं, हं.